बारामतीत आणखी एक निनावी पत्र व्हायरल, Vijay Shivtare टार्गेटवर, नेमकं काय म्हटलंय? बारामती लोकसभा मतदारसंघात आतापर्यंत तीन निनावी पत्र व्हायरल झालेत. त्यात पहिले पत्र अजित पवारांच्या विरोधात होते, तर दुसरे पत्र अजित पवारांनी घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा देणारे होते आणि आता तिसरे पत्र व्हायरल झाले, ज्यातून Vijay Shivtare यांच्या भूमिकेवरून घणाघात केला आहे. बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये यंदा पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि शरद पवारांनी कन्या सुप्रिया सुळे यांच्यातील लढतीमुळे बारामतीत कोण बाजी मारणार याची चर्चा आहे. त्यात Vijay Shivtare यांनी पुकारलेले बंड आणि त्यानंतर घेतलेली माघार हे देखील पाहायला मिळाले. बारामती मतदारसंघात मागील काही काळात निनावी पत्रातून एकमेकांना टार्गेट करण्यात येत आहे. ही पत्र कोण व्हायरल करतंय याचा थांगपत्ता नाही. मात्र या व्हायरल पत्राने बारामतीच्या राजकारणात वेगळाच प्रचार दिसून आला आहे. आता आणखी एक निनावी पत्र व्हायरल झाले, त्यात Vijay Shivtare यांना टार्गेट करण्यात आलं आहे. शिवतारेंच्या कार्यकर्त्यांनी हे पत्र लिहिल्याचं दिसतंय, मात्र त्यावर कोणाचंही थेट नाव नाही. या पत्रात काय म्हटलंय, चला जरासं जाणून घेऊयात. प्रति पुरंदरचा तह, श्री विजय Bappu शिवतारे, शिवसेना नेते पुरंदर. स न व्ही व्ही Bappu, तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तुम्ही बंडाची भूमिका घेऊन बारामती लोकसभेची निवडणूक अपक्ष लढवण्याचा निर्धार केला. त्यानंतर मीडियाने तुम्हाला अगदी डोक्यावर घेतलं. दर अर्ध्या तासाच्या बुलेटिनला तुमची स्फोटक विधाने गाजू लागली. नंतर चॅनल कुठलंही लावा, दिसणार फक्त शिवतारे बापू हे ठरलेलं. त्यानंतर तुम्ही जेजुरीच्या खंडोब्याच्या साक्षीने एल्गार पुकारला. पुढे तुमचे दौरे, भेटीगाठी, पत्रकार परिषद गाजू लागल्या. तुम्ही सुद्धा अगदी राणा भीमदेवी थाटाने बोलत राहिलात. आरोप, टीका टिप्पणी करू लागलात. काहीही झालं तरी आता माघार नाही, बारामती कोणाची जहागिरी नाही, यासह तुमची अनेक विधाने गाजली. तुम्हाला समर्थन मिळाले. मायबाप जनता, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची वज्रमूठ तुम्ही उभी केली. प्रसंगी शिवसेनेचा राजीनामा देऊ, पण आता निर्णय घेतलाय, ही तुमची भूमिका अवघ्या महाराष्ट्रात गाजली. घोडं मैदान जवळ आलं असताना बापू तुम्ही तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अचानक माघार घेतली आणि आमचीही मोठी अडचण केली. अजित पवारांची गुर्मी तशीच आहे, ते उर्मट आहेत, पण अजित पवारांना तो पश्चाताप नाही. जणू काही लोकांना फसवणे हा त्यांच्या जन्मजात अधिकार असल्यासारखे ते वागत आहेत. इथून मतदान घेऊन त्या जोरावर राज्यात, देशात ब्लॅकमेलिंग केलं जात आहे. हा ब्रह्मराक्षस आम्हीच तयार केला आहे. या पापाचं परिमार्जन आम्हा मतदारांनाच करावं लागेल.
या रामायणातल्या रावणाच्या विरोधात लढणारा रामाच्या बरोबर असणारा बिभीषण Vijay Shivtare आहे, अशी ही टीका बापू तुम्हीच केली होती ना? मात्र आज तुम्हाला अजित पवारांचा काय साक्षात्कार झालाय? आता तुम्ही रामायणातले बिभीषण आहात की नाही हेही आम्हाला कळू द्या. बापू, पवारांच्या विरोधातल्या पाच लाख ऐंशी हजार मतांनी आता नेमकं काय करायचं? आता तुम्हाला अजित पवार उर्मट व नालायक वाटत नाहीत का? तुमचं भाषेत त्यांची गुर्मी आणि माज उतरवला आहे का? सुनेत्रा पवार या अजित पवारांच्या पत्नी आहेत म्हणून आम्ही त्यांना मतदान द्यायचं का? त्यांचं कॉम्प्लिकेशन काय, असा प्रश्न तुम्हीच उपस्थित केला होता. मग आता आम्ही मतदार म्हणून सुनेत्रा वहिनींना मतदान करायचं का आणि कशासाठी, यावर बापू तुम्हीच अधिकारवाणीने प्रकाश टाकला तर बरं होईल. बापू, मी तुमचा कट्टर समर्थक आहे. तुमचा राजकीय प्रवास कायम तुमच्या पाठीशी उभा असतो आणि राहीन सुद्धा. तुम्ही म्हणलं तसं आजपर्यंत करीत आलो आहे. दोन हजार एकोणीसला सुद्धा अजित पवार यांच्या समर्थकांशी तुमच्यामुळे भांडलो आहे, कारण तुम्ही माझे नेते आहात. पण काल माझा नेता असा संधी साधू, लेचापेचा, छक्के पंजे करणारा आणि पोटात एक आणि ओठात एक असणारा निघाला, याचं फार वाईट वाटलं. बापू, ज्या मीडियाने तुम्हाला डोक्यावर घेतलं त्याच मीडियाने तुमची लया फार घालवून टाकली. सोशल मीडिया तर तुम्हाला महाराष्ट्राचा फलटूराम म्हणून हॅशटॅग फिरवायला जात आहे. पुरंदरचा मांडवली सम्राट, पाकिट भेटलं का, घुमजाव, शिवतारे जमी पर, चिवतारे, शेवटी आपला आवाका दाखविला, पन्नास खोके शिवतारे ओके, अशा खोचक कमेंटचा सोशल मीडियावर पाऊस पडतोय. अजित पवारला माझा आवाका कळेल म्हणणारे तुम्ही आवाका दाखवण्याच्या आधीच शेपूट घातलत. मुख्यमंत्र्यांना माझ्यामुळे अडचण होत आहे हे खतगावकर यांनी सांगितलं असं बाळभोब समर्थन करणाऱ्या विजय शिवतारेंना हे कधी समजलंच नव्हतं का? आता त्या पाच लाख ऐंशी हजार पवार विरोधी मतदारांनी नेमकं काय करायचं हे तुम्हीच सांगू शकाल का? तुम्ही स्वतः घटनाक्रम घडवून आणला की तुमचा बोलविता धनी दुसरा कुणी होता? तुम्ही कोणाची स्क्रिप्ट वाचत होतात? आता तुमची वैयक्तिक भूमिका काय? आज तुम्ही राजकीय विश्वासार्हता शिल्लक आहे का? तुम्ही म्हणजे फाडा पोस्टर निकला चुहा नव्हेत का? आदरणीय बापू, तुम्हीच उत्तरे दिली पाहिजेत. असो, हे सगळं वाचून तुम्हाला राग येईल, तुमची चिडचिड होईल, पण बापू तुमचा कार्यकर्ता म्हणून समर्थन केलं तेव्हा अख्ख्या गावानं दस्तूरखुद्द अजित पवार यांच्या समर्थकांनी व कार्यकर्त्यांनी मला वेड्यात काढलं आणि तुम्हाला पोपटलाल म्हटलं. त्यामुळे चिडून मी सर्व पै पाहुणे, नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे, मित्रपरिवार, गावात आणि तालुक्यात तुमचा प्रचार केला.
तुमची भूमिका लोकांना समजावून सांगितली, पण आज तुम्ही माघार घेतली आणि माझी गोची केली. आता लोक फोन करून माझ्यासह तुमचाही उद्धार करू लागलेत, त्यामुळे मी फोन बंद करून बसलोय. म्हणून आता तुम्हीच एखादी पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सविस्तर द्या. तसाही पत्रकार परिषद घेऊन गोंधळ घालण्याचा तुमचा जुनाच नाद आहे. असो, जमेल तेवढं करावं, माझी अडचण होत आहे. तुर्तास तरी थांबतो. कळावे आपला कट्टर.